इचलकरंजीत सिलेंडरमधून गॅस गळती होऊन झालेल्या स्फोटात एक महिला गंभीर जखमी झाली आहे. सुरेखा सुभाष वाघमोडे असे त्या महिलेचं नाव असून स्फोटामुळे प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. येथील आर्गेमळा परिसरात वाघमोडे कुटुंबीय राहण्यास आहे. रात्री झोपताना वाघमोडे यांनी नेहमीप्रमाणे घराचे सर्व दारे खिडक्या बंद केल्या होत्या. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर सुरेखा वाघमोडे यांनी लाईट चालू करण्यासाठी बटन दाबले असता अचानक स्पार्क होऊन मोठा स्फोट झाला. स्फोटाची तीव्रता इतकी होती की वाघमोडे यांच्या घराच्या पुढील बाजूची भिंत फुटून दोन दरवाजे चौकटीसहित पंधरा फूट अंतरावर कंपाऊंडजवळ जाऊन पडले होते. तर शेजारच्या घराच्याही खिडक्यांच्या काचा फुटल्यात. स्फोटाच्या आवाजानं आर्गेमळा, इंदिरानगर परिसर हादरून गेलाय. काही वेळात गॅस एजन्सीचे लोक घटनास्थळी दाखल झाले. पाहणी केली असता हा स्फोट गॅस गळतीमुळे झाल्याचं स्पष्ट झालंय. सिलेंडरमधून झालेली गॅस गळती व विजेचा करंट यांच्या संपर्कामुळे स्फोट होऊन आग लागली होती. मात्र प्रसंगावधान राखत शेजारच्या नागरिकांनी आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवलंय. या घटनेत सुरेखा वाघमोडे जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली सिव्हिल येथे उपचार सुरू आहेत. स्फोटामुळे घरातील प्रापंचिक साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.